नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी उन्हाळी वाळवणमध्ये जळगावचे स्पेशल ज्वारीची बिबडी बनवून घेतलेली आहे. तर ही ओली बिबडी एकदाच बनवून वर्षभर ठेवली तर अजिबात खराब होत नाही आणि पावसाळ्यात देखील आपण अशा पद्धतीने भाजून खाऊ शकतो, कारण पावसाळ्यात आपण असं तेलकट वगैरे जास्त खात नाही, म्हणून अशी ही आंबट चिंबट थोडीशी तिखट चटपटीत बिबडी भाजून खाल्ली तर खूपच चविष्ट लागते. अशी ही बिबडी तुम्हाला देखील बनवायची आहे ना, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण मी जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर बिबडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे ज्वारी. तर ही पांढरी शुभ्र अशी ज्वारी घ्यायची, तिला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. मी इथे दोन किलो ज्वारी घेतलेली आहे आणि ही ज्वारी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यावर आता ह्या ज्वारीमध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकून तीन दिवस भिजवून घ्यायचे आहे आणि रोजच संध्याकाळी ह्या ज्वारीचं पाणी बदलावायचं आहे, कारण आपण ही ज्वारी न कांडता वापरलेली आहे, म्हणून रोज पाणी बदलवलं तर तिचा पिवळसरपणा कमी होतो आणि बिबडी देखील पांढरी शुभ्र तयार होते. आता बिबडी बनवण्यासाठी ह्या घाट्यासोबत आपल्याला गव्हाचा चीक देखील लागतो, म्हणून मी दोन किलो ज्वारीसाठी एक किलो गहू देखील तीन दिवस भिजवून घेतला. तर तीन दिवसांनी ज्वारी चांगली भिजते. आता ही ज्वारी आपल्याला दळायला किंवा वाटून घ्यायला काही हरकत नाही. तर ज्वारी वाटण्याच्या दोन पद्धती आहेत, एक म्हणजे मिक्सरमध्ये ओली ज्वारी वाटायची आणि दुसरी म्हणजे थोडीशी कोरडी करून गिरणीतून दळून आणायची. थोडीशी ज्वारी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरच्या दोन नंबरच्या भांड्यामध्ये देखील इडलीच्या पिठासारखे थोडंसं जाडसर असं ज्वारीचं पीठ तयार करून घ्यायचं. आणि ह्या ज्वारीसोबत आपण गहू देखील भिजत घातलेला होता, तो देखील मस्त आता भिजलेला आहे. त्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आणि अशा पद्धतीने गाळणीने चाळून घ्यायचा. बिबडी बनवण्यासाठी हा चीक फक्त गाळणीने गाळला तरी देखील चालतं, कापडने गाळायची अजिबात गरज नाही. आता इथे गव्हाचा चीक तयार झालेला आहे. आता ज्वारी दळण्याची दुसरी पद्धती म्हणजे कोरडी करून आपल्याला ही ज्वारी दळून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तीन दिवस भिजलेली ज्वारी अशी पाण्यातून काढून घ्यायची आणि सावलीतच आपल्याला वाळवून घ्यायची आहे. गॅलरीत जागा असेल तर बरं, नसेल तर मग फॅनखाली वाळवली तरी देखील चालेल. अशी हाताने थोडीशी तुटायला लागली म्हणजे ज्वारी आता वाळलेली आहे आणि ही ज्वारी मी गिरणीतून अशा पद्धतीने दळून आणलं, पीठ तयार करून घेतलं. तर जाडसर असं हे पीठ दळून घ्यायचं. तर खऱ्या अर्थाने बिबडी बनवण्याचा जो घाटा असतो तो आता अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आपल्याला याच्यात बिबड्या बनवायच्या असतील तर त्याच्यामध्ये गव्हाचा चिकाचा वापर करायचा आणि नुसतंच खाण्यासाठी घाटा बनवायचा असेल तर हे पीठ थोडंसं कोरडं करून पिशवीमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायचं. आठ ते दहा दिवस अजिबात खराब होणार नाही. आता बिबड्या बनवण्यासाठी मी दोन किलो ज्वारी घेतलेली होती, तर मला सकाळी एक किलोच्याच बिबड्या बनवायच्या आहेत, म्हणून या पिठामध्ये असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मोडून घ्यायचं आहे.
त्याच्यात अजिबात गिठोड्या राहणार नाही. आणि जास्त पाणी टाकून त्याचा पातळ असा चीक तयार करून घेतला. आता हा जो तयार चीक आहे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी ही पुरणची जी गाळणी असते किंवा रव्याची स्पेशल गाळणी असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासाठी खाली एक खोलगट भांडं घेतलं, त्याच्यावर ही चाळणी ठेवली आणि हा जो तयार चीक आहे तो ग्लासने किंवा एखाद्या भांड्याने असं चाळणीवर टाकायचा आणि अलगद असा हळूहळू हात फिरवायचा, म्हणजे तो जो रवा आहे तो खाली गळेल आणि वरती सर्व कोंडा राहील. तर अशा पद्धतीने हात फिरवायचा आणि थोडं थोडं पाणी टाकून संपूर्ण चीक गाळून घ्यायचा. आपण ज्वारी न काढता वापरलेली आहे, तर अशा पद्धतीने चीक तयार केला तर जास्त प्रमाणात हा चोथा निघतो किंवा कोंडा निघतो. तर संपूर्ण चीक गाळल्यावर हा जो कोंडा आहे त्याचा आपल्याला वापर करायचा नाही आहे, गाईला वगैरे तुम्ही खाऊ घालू शकता. सारख्याच पद्धतीने संपूर्ण चीक गाळून घेतला, त्याच्यातला कोंडा काढून तो रवा होता त्याच्यात जास्त प्रमाणात पाणी टाकलं आणि रात्रभर असाच झाकून भिजवून ठेवला. तर सकाळी वरती जे हे पाणी आलेलं आहे ते पिवळं पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक काही ताम असेल तो देखील निघेल. त्याच्यासाठी अशा पद्धतीने वरचं वरचं पाणी हे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि खाली जो हा रवा आहे तो चीक तयार झालेला आहे, त्याच्यापासूनच आता आपल्याला घाटा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यापासून बिबड्या बनवायच्या आहेत. आता मी तुम्हाला एक किलोच्या बिबड्या बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक किलो ज्वारीचा पिठाचा चीक तयार करून घेतलेला आहे आणि सोबतच आपण गव्हाचा चीक देखील तयार केलेला होता. तर त्याच्यातला मी अर्धा लिटर चीक हा वापरणार आहे, म्हणजे एक किलो ज्वारीचं पीठ आणि अर्धा लिटर गव्हाचा चीक असं हे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आता त्याच्यातच आपण हा मसाला वापरणार आहोत तो बघून घेऊ. त्याच्यासाठी दोन ते तीन लाल तांबडी जी मिरची असते ती घेतलेली आहे, दोन चार पाकळ्या लसूणच्या आणि एक छोट्या चमच्याभर बडीशोप. हे सर्व मिक्सरमध्ये जाडसर असं भरडून घ्यायचं. आता त्याच्यात चवीसाठी मीठ मी छोटी अर्धी वाटी घेतलेलं आहे किंवा नाश्त्याच्या चमच्याने मोजून दोन चमचे मीठ मी इथे वापरलेलं आहे. आता एकच किलोच्या बिबड्या बनवायच्या आहेत म्हणून मी गॅसवरच बनवून घेणार आहेत. जास्त प्रमाणात जर असल्या तर आम्ही मोठ्या पातेल्यांमध्ये चुलीवर बनवतो, पण थोडंसं असल्यामुळे आपण गॅसवर देखील बनवू शकतो. फक्त जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, पितळी घ्या, हँडीलियमचं घ्या, कुठलेही घ्या, पण जाडबुडाचंच पातेलं पाहिजे, कारण हा बिबडीचा घाटा जास्त वेळ शिजवावा लागतो आणि जाडबुडाचं पातेलं असलं म्हणजे खाली लागत नाही. आता ह्या पातेल्यामध्ये मी दोन लिटर गरम पाणी घेतलेलं आहे आणि बाकी पाणी हे आपण बाजूला गरम करून ठेवायचं. गरज पडली तर आपण नंतर त्याचा वापर करू शकतो. तर आता ह्या पाण्यामध्ये मी हे वाटून घेतलेला जो मसाला होता तो टाकला, मीठ टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत ज्वारीचा घाटा आणि गव्हाचा चीक हा वेगळा वेगळा होता तो एकत्र करायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इकडे पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यावरच आपल्याला त्याच्यात हा चीक टाकायचा आहे. चीक टाकण्याआधी गॅस थोडासा कमी करून ठेवायचा कारण उकळतं पाणी असतं आणि गॅस फुल असला तर चीक टाकल्याबरोबर त्याच्या गिठोड्या तयार होऊ शकतात. म्हणून सुरुवातीला कमी गॅस ठेवून संपूर्ण चीक टाकून घ्यायचा, मग परत गॅस फुल करायचा आणि घोट्याने सतत असा हा चीक आपल्याला ढवळत राहायचा आहे, म्हणजे त्याच्यात अजिबात गिठोडी होणार नाही. आता सुरुवातीला आपल्याला हा चीक पातळ वाटतोय, पण जसजसं गॅसची आस लागेल तसा तो चीक शिजेल आणि घट्ट होईल. तर साधारण पंधरा मिनिटांपासून मी असंच कालवत राहते. तर आता तुम्ही बघू शकता चीक थोडासा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सतत कालवत राहिल्यामुळे चिकामध्ये आता अजिबात गिठोड्या होणार नाही. म्हणूनच सुरुवातीचा असा घट्ट घाटा तयार होईपर्यंत आपल्याला चाटू किंवा जो घोट्या आहे तो सोडायचा नाही आहे, कालवतच राहायचा आहे. म्हणजे एकसारखं मऊ आणि असं लुसलुशीत पीठ तयार होतं. आता साधारण वीस ते पंचवीस मिनिटात एवढं पीठ शिजलेलं आहे, कारण पिठाला आता चांगले बुडबुडे यायला लागलेले आहे. आता ह्या स्टेपला हा गोट्या काढून घ्यायचा आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं कमी गॅसवर पीठ चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे बिबड्या बनल्यावर अजिबात तुटणार नाही. हा घाटा जेवढा जास्त शिजला तेवढा चांगला असतो. तर पिठाला अशी ही वरची जो पापुद्रा आलेला आहे, पापडी आलेली आहे, म्हणजे पीठ एकसारखं आता शिजलेलं आहे. तर अशा पिठाला चमक देखील येते आणि वाफेमुळे पीठ थोडंसं हलकं पातळ होतं. आणि आता तुम्ही इथे बघू शकता चमच्याने पीठ पडतंय, म्हणजे व्यवस्थित बिबड्या करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे आणि पाण्याची गरज पडली नाही, कारण माझा चीक जो होता तो थोडासा पातळच होता आणि जुने गहू किंवा जुनी ज्वारी असली तर थोडंसं पाणी हे जास्त लागू शकतं. आणि संपूर्ण घाटा तयार होईपर्यंत सुरुवातीचे पंधरा वीस मिनिट फुल गॅसवर आणि नंतरचे पंधरा वीस मिनिट कमी गॅसवर असा मी साधारण अर्धा तास घाटा हा शिजवून घेतलेला आहे. आणि आता परफेक्ट असं बिवड्या बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केला आणि एका छोट्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतलं, म्हणजे थोडंसं थंड होतं. तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची. म्हणजे बिबड्या टाकण्यासाठी साडी किंवा धोतर घ्यायचं, ते ओलं करून असं खाटेवर किंवा गच्चीवर टाकायचं. तसेच बिबड्या थापण्यासाठी पाट, एखादं ताट, कॉटनचा कपडा, जवळ पाणी असं सर्व साहित्य आपल्याला लागेल, ते काढून घ्यायचं. तोपर्यंत घाटा देखील चांगला थंड होतं. तर बिबडी थापण्याआधी असं ह्या कपड्यावर थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे संपूर्ण त्याला ओला करायचा, मग हे चमच्याने पीठ टाकायचं. आता पीठ आपलं व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, म्हणून अशी मी थापूनच बिबडी बनवते. जर का हा घाटा जास्त पातळ झाला तर पळी पापड बनवतो त्या पद्धतीने देखील तुम्ही बनवू शकता. पण आमच्याकडे जळगावला स्पेशल थापूनच बिबड्या करतात आणि बिबड्या थापताना जर हाताला हे पीठ लागलं नाही तर समजून घ्यायचं आपलं पीठ अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. पीठ जर थोडं कच्चं असलं तर हाताला चिपकतं. पण बघू शकता किती छान अशी बिबडी थापली गेलेली आहे. मध्ये मध्ये पाण्यात असा हात बुडून ओला करायचा आणि बिबडी थापायची, तर व्यवस्थित बिबडी थापली जाते. लगेचच असं ओलं केलेलं धोतर किंवा साडी त्याच्यावर थापलेली ही बिबडी अशी टाकायची आणि अलगद वरचा कापड काढायचा. मस्त लगेच बिबडी निघते. तर अशाच पद्धतीने संपूर्ण बिबड्या या थापून घ्यायच्या. पीठ चांगलं शिजलेलं असलं ना तर कोणालाही सहज या बिबड्या थापता येतात. आणि मी इथे खाटेवर धोतरवर बिबड्या टाकून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर खाट नसणार तर तुम्ही गच्चीवर खाली साडी टाकून त्याच्यावर देखील ह्या बिबड्या टाकू शकता. तर मस्त अशा पांढऱ्या शुभ्र बिबड्या माझ्या इथे तयार झालेल्या आहेत. आणि मे महिन्याच्या उन्हात तर ह्या बिबड्या दुपारपर्यंत अशा वाळतात आणि वाळल्यावर कलर देखील बदललेला आहे. आता हे धोतर असं हाताने उचलता आलं की ते खाटेवर असं उलटं टाकायचं आणि संपूर्ण त्या धोतरवर पाणी शिंपडायचं, म्हणजे पाण्यामुळे त्या बिबड्या ह्या ओल्या होतील आणि धोतरपासून सुटतील. तर लगेचच बिबड्या पटापट निघतात. आपण गव्हाचा चीक वापरलेला आहे आणि त्याच्यात अजिबात साबुदाणा वगैरे न वापरता ह्या बिबड्या बनवलेल्या आहेत, तरी देखील न तुटता मस्त अशा पटापट बिबड्या निघतायत. आणि ह्या ओल्या बिबड्या खायला तर एवढ्या टेस्टी लागतात ना, आमच्याकडे सगळेजण बिबड्या वाळण्याची वाट बघतात, केव्हा बिबड्या एकदाच्या निघतील आणि आपल्याला खायला मिळतील असं. तर मस्त अशा बिबड्या तयार झालेल्या आहेत. आणि थोडा वेळ ह्या बिबड्या आपल्याला असेच खाट्यावर वाळून घ्यायच्या आहेत, उन्हात अजिबात टाकायच्या नाही. तर दोन दिवस घरातच वाळून घेतल्यावर अशा बिबड्या तयार होतात. आणि ह्या बिबड्या तुम्ही डब्यात भरून ठेवल्या तर वर्षभर अजिबात खराब होणार नाही. आणि बिबडी जरा नाजूक असते म्हणून अशा चार ते पाच बिबड्यांची एक गड्डी करायची आणि एखादा जाड दोरा किंवा अशी चिंधीने मस्त गाठ मारून घ्यायची आणि मग त्या ठेवायच्या, म्हणजे काढताना देखील सोपं जातं आणि बिबड्या ह्या तुटत नाही. तर अशा पद्धतीने घाटा तयार करण्यापासून तर बिबडी तयार करेपर्यंत मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे बिबड्यांची रेसिपी बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही वाळवणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि तुमच्या मैत्रिणींना देखील कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.